शाहुवाडी तालुक्यातील मलकापूर विठापेठ ते अणुस्कुरा मार्गावर वाहतुकीचा ताण दिवसेंदिवस वाढत आहे. या मार्गावरून दररोज शेकडो चारचाकी गाड्या धावत आहेत. कोकणात जाणाऱ्या पर्यटकांच्या वाहनांमुळे या मार्गावर अपघाताची संख्या वाढली आहे. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या दुचाकी धारक आणि पादचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या मार्गावर दररोज छोटे मोठे अपघात होत आहेत. त्यामुळे संबंधित विभागानं या रस्त्यावर दिशादर्शक फलक, झेब्रा पट्टा, स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी नागरिकातून होतीये. अणुस्कुरा विठापेठ असं नाव असलेल्या या रस्त्याचं दहा वर्षांपूर्वी रुंदीकरण झालंय. कोकणात जाण्यासाठी हा जवळचा मार्ग आहे. अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात वाहतूक वाढली आहे. विशेषतः पुणे, मुंबई या ठिकाणाहून गोवा, त्याचबरोबर कणकवली, सिंधुदुर्ग या ठिकाणी जाण्यासाठी या मार्गाचाच वापर केला जातोय. त्याचप्रमाणे या मार्गावर अवजड वाहनांची देखील वाहतूक सुरू असते. भरधाव वाहनांची सुरू असणारी ही स्पर्धा नागरिकांच्या जीवावर बेतत आहे. सध्या या मार्गावर बॉक्साईट आणि ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या मार्गावर पंधरा गावं वसली आहेत. या मार्गावर प्राथमिक आणि माध्यमिक शाळा आहेत. या शाळा रस्त्याकडेलाच असल्यामुळं मोठी दुर्घटना घडण्याची भीती आहे. उचत ते मांजरे या परिसरात तर नेहमी छोटे मोठे अपघात घडतात. मात्र प्रशासनानं तिकडं दुर्लक्ष केलंय. अपघात प्रवण गावात गतिरोधक किंवा वाहनांचा वेग कमी करण्यासाठी कोणतीही प्रभावशाली उपाययोजना केली नसल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. या मार्गावरील रस्ता चांगला झाल्यामुळं भरधाव वेग आणि बेदरकारपणा अपघाताला कारणीभूत ठरत आहे. उचत, परळे, माण या भागात तर नागरिक आणि दुचाकीधारक सतत भीतीच्या वातावरणात राहत आहेत. शालेय विद्यार्थी, वृद्ध नागरिक यांच्यासाठी हा मार्ग धोकादायक बनल्याचं चित्र आहे. त्यामुळं रस्त्यावर बेशिस्त, बेदरकार, भरधाव वाहनधारकांना अटकाव करण्यासाठी प्रशासनानं प्रभावी उपाययोजना राबवावी अशी मागणी परिसरातील नागरिकातून होतीये. बी न्यूजसाठी शाहूवाडीहून राजाराम कांबळे.